17 मार्च 2024 रोजी नागठाणे, तालुका सातारा येथील कोहिनूर मल्टीपर्पज मंगल कार्यालयातून लग्न समारंभाच्या दरम्यान वधू पक्षाच्या खोलीतून पर्समधून सुमारे 3,54,100 रुपयांच्या सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने लंपास केल्याची तक्रार भाविका विक्रांत शिंदे यांनी बोरगाव पोलीस ठाण्यात दिली होती. या घटनेचे गांभीर्य ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र तेलतुंबरे यांनी तपासाला दिशा देत गुन्हे प्रकटीकरण शाखेला सूचना दिल्या आणि कसोशीने प्रयत्न करत तपास सुरू केला. या तपासामध्ये गुन्हा घडल्याच्या वेळेस वधूचा मेकअप करण्यासाठी आलेल्या आर्टिस्ट महिलेवर संशय निर्माण झाला. त्यानुसार महिला पोलिसांच्याकडून बुद्धिकौशल्याने तपास केला असता मेकअप आर्टिस्ट महिलेने गुन्ह्यातील दागिने चोरल्याची कबुली दिली. याबाबत प्रगती दिलीप वाघमळे, राहणार आरळे, तालुका सातारा या आर्टिस्ट महिलेवर बोरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार बोरगाव पोलिसांनी 24 तासात उघड केला असून बोरगाव पोलिसांच्या या धडाकेबाज कामगिरीचे परिसरात कौतुक केले जात आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.